नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या आपण कपाशीच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता पाठीमागं आपण ही अशा पद्धतीने त्या ठिकाणी कपाशीची लागवड केलेली आहे. आणि हे जे काय दोन झाडामधलं अंतर आहे त्या ठिकाणी 1 फूट ठेवलेलं आहे आणि जे काय दोन ओळीमधलं जे अंतर आहे त्या ठिकाणी आपण ते 3 फूट ठेवलेलं आहे. तर तुम्ही म्हणसाल इतकी दाट कपाशी का लावली? तर शेतकरी मित्रांनो, ही आहे कोरडवाहूसाठी नवीन पद्धत, संघन कपाशी लागवड पद्धत. त्याला बऱ्याच ठिकाणी दादा_लाड कापूस पद्धतसुद्धा म्हणतात. आता ह्या दादा_लाड कापूस पद्धतीमध्ये काय असते, जी काही एकरी झाडाची संख्या आहे ती वाढवायची असते आणि एका झाडाला 20-25 बोंड जरी लागले तरी तुम्हाला कोरडवाहू 10 ते 15 क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी कापूस होतो. त्याचं हे तंत्र काय आहे, तर एकरी झाडाची संख्या वाढवायची. आता आपण ही जर 3 बाय 1 वर जर लागवड केली तर आपली जवळजवळ 14,000 त्या ठिकाणी झाडं बसतात. आता 14,000 झाडं बसल्यामुळं काय झालं, त्या ठिकाणी आपली झाडाची संख्या वाढली. आता तुम्ही म्हणसाल की मग याच्यामध्ये जेव्हा आपण आंतरमास कामे करायचं तर त्या ठिकाणी त्याच्या फांद्या वगैरे एकाला एक थाडून दाटवा तयार होईल, पातेकळ वगैरे होऊ शकते. त्यासाठी आपल्याला काय करायचे, जेव्हा आपली ही कपाशी 45-50 दिवसाची असते त्या कालखंडामध्ये आपल्याला त्या ठिकाणी याच्या ज्या काय गळफांद्या आहेत त्या कट करायच्या आहे, फक्त फळ फांद्या ठेवायच्या आहे. आता गळफांद्या का कट करायच्या आहे, कारण गळफांद्या आपल्या कपाशी पिकाची त्या ठिकाणी निसती त्या ठिकाणी कपाशीमध्ये दाटे निर्माण करते, त्या ठिकाणी झाडाचं जवळजवळ 50% अन्न शोषण करते आणि त्यामुळे त्या झाडाला पाहिजे तशा बोंडं लागतही नाही, लागली तरी त्या ठिकाणी ते फांद्या मोडून जातात आणि त्याच्यामुळे जे काय वरची फळफांद्याला जे काही बोंडं लागलेले आहेत ते व्यवस्थित फुगत नाही आणि त्याचे वजनदार कापूस होत नाही. त्यासाठी आपल्याला त्या गळफांद्या कट करायच्या आहे. आता गळफांद्या कट कशा करायच्या, काय करायच्या यावर आपण समोर भविष्यामध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहोत. त्यासाठी जेणेकरून कपाशी पिकासंदर्भात या दादा_लाड कापूस संदर्भात तुम्हाला A to Z मार्गदर्शन त्या ठिकाणी इथून पुढे तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.